शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने 2 जुलै 2024 रोजी राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे.
दुधाला भाव न देणारं सरकारचं करायचं काय? शेतकऱ्याच्या दुधाला 40 रुपये भाव.
कोरा दुधाला प्रति लिटर 40 रुपये भाव, दुधाला प्रति लिटर 40 रुपये भाव.
दुधाला कायमस्वरूपी 40 रुपये भाव तसेच शेतकऱ्यांचं कर्ज सरसकट माफ करावं यांसह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने माजी खासदार राजू शेट्टी यांच्या उपस्थितीत राहुरी येथे नगर मनमाड राज्य महामार्गावर 2 जुलै 2024 रोजी राहुरी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. याबाबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे यांनी माहिती दिली आहे. तर याबाबत महसूल प्रशासनाला निवेदनही देण्यात आलंय. शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे आणि धर्मवीर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली स्वाभिमानी संघटनेच्या वतीने तहसीलदार नामदेव पाटील यांना निवेदन देण्यात आलं असून निवेदनात म्हटलंय, दुधाला 40 रुपये हमी भाव मिळावा, शेतकऱ्यांचं कर्ज सरसकट माफ करावं, शेती कर्जाबाबत होणारी सक्तीची वसुली त्वरित थांबवावी याबाबत आदेश पारित करावे, तसेच दूध पावडर निर्यातीला प्रोत्साहनपर अनुदान द्यावं, 40% निर्यात शुल्क कमी करून पावडर निर्यातीला परवानगी देण्यात यावी, दूध भेसळ आणि काटामारीच्या नियंत्रणासाठी शासनाच्या अधिपत्याखाली शेतकरी प्रतिनिधींचे भरारी पथक नेमावं. या मागण्यांसाठी माजी खासदार राजू शेट्टी यांच्या उपस्थितीत 2 जुलै 2024 रोजी राहुरी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती रवींद्र मोरे यांनी दिली. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे तसेच धर्मवीर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टे, मधुकर घाडगे, सतीश पवार, जुगलकुमार गोसावी, आनंद वने, प्रमोद पवार, सचिन पवळे, सागर पेरणे, नितीन कदम, सचिन गडगुळे, किशोर वराळे, राहुल करपे, गुलाबराव निमसे, राहुल तमनर, शामराव ढोकणे, अमोल शिंदे, गणेश खुळे, रेवनाथ बाजकर, विजय उंडे, प्रशांत चव्हाण, कृष्णा तनपुरे, विलास वराळे, सुनील वराळे, निलेश चव्हाण आदी उपस्थित होते.
2 तारखेला आम्ही राहुरी मार्केट कमिटी समोर रास्ता रोको करत आहोत. त्या रास्ता रोकोसाठी खासदार राजू शेट्टी हे उपस्थित राहणार आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा रास्ता रोको होणार आहे. कारण की आपण बघितलं का दुधाला कुठल्याही प्रकारचा भाव मिळत नाही. 25, 26, 27 रुपये भाव हा दुधाला मिळतोय, तर उत्पादन खर्च सुद्धा शेतकऱ्याचा निघत नाही. दुधाचा भाव आता 40 रुपये जर मिळाला तरच हे पशुधन वाचवणं शक्य होईल. आणि आपल्या नगर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात दूध उत्पादन आपण करतोय. आपण जोडधंदा म्हणून त्या दूध व्यवसायाकडे बघायचो, पण आता तो मुख्य मुख्य व्यवसाय बनलेला आहे. आणि तोच जर व्यवसाय जर कोलमडत असेल तर शेतकरी रस्त्यावर उतरल, शेतकरी रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही आणि शेतकऱ्याला आत्महत्येशिवाय पर्याय राहणार नाही. जशा मराठवाडा विदर्भात आत्महत्या होत्यात, कारण त्याला जर उदरनिर्वाह करायचा तर त्याच्याकडं मुख्य पैसे आणायचा तेवढाच एक स्रोत आहे आणि तो सुद्धा तोट्यात चाललेला आहे. आणि दुसरा विषय राहिला कर्जमाफीचा. शहरातले लोक म्हणतात हे वारंवार शेतकरी कर्जमाफी मागतात. आमचं कर्जमाफी मागायचं कारण की आमच्या शेतीमाला जर भाव मिळायला लागला तर सरकार हस्तक्षेप करतं. मागं आमच्या कांद्याला भाव मिळायला लागला, सरकारने हस्तक्षेप करून कांद्याचे बाजार पाडले, आमचा उत्पादन खर्च सुद्धा निघाला नाही. मग आम्ही बँकेकडून जे लोन घेतलंय 50,000 60,000 एकरासाठी, ते लोन सुद्धा जाईना, आमचं पैसे व्हायना त्या मालाचे, म्हणून आम्ही कर्जमाफी मागतोय. जर आयात निर्यातीचे धोरणं जर चांगले राबवले असते तर शेतकऱ्यावर कर्ज झालं नसतं आणि शेतकऱ्यांनी कर्जमाफी ही मागितली नसती. म्हणून आमचा हे दुसरा एक मुद्दा आहे का शेतकऱ्यांना संपूर्ण सातबारा हा कोरा झाला पाहिजे. हे मुद्दे घेऊन आम्ही 2 तारखेला 12 वाजता मार्केट कमिटी समोर रस्त्यावर उतरणार आहे. आणि हे आंदोलन हे प्रातिनिधिक स्वरूपाचं आहे, एक दिवसाचं, त्याच्यातून सरकारने धडा घ्यावा.
गेल्या कित्येक वर्षापासून शेतकऱ्याची जी या दुधासंदर्भात सरकारने हेळसांड चालवलेली आहे ते थांबवण्यासाठी आज आम्ही हे निवेदन 2 तारखेला रस्ता रोको आहे त्याचं निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आमची मागणी ही दुधाला 40 रुपये कायमस्वरूपी भाव भेटला पाहिजे. ज्यावेळेस खाद्याचे वगैरे रेट वाढतील त्यावेळेस सरकारने याच्यात भाव वाढवले पाहिजे, दुधाचे पण कमी नाही केले पाहिजे. जर कमी होणार असेल आणि दुधाचा जर वाढीव काही साठा झाला तर तो सरकारने घेऊन शेतकऱ्यांना हा 40 रुपये दर दिला पाहिजे. दुसरं, कर्जमाफी ही कायमस्वरूपी जे समजा हे थकीत लोक आहेत त्यांचा विषय जर सोडला तर रेग्युलर सुद्धा काही लोक आहेत त्यांच्यावरती अन्याय होतो. मग ही सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. हे काय करतात, 1.5 लाख रुपये देतात, त्याच्यात 8 ठेवतात. तुमच्याकडे जर 10 लाख रुपये कर्ज असेल तर तुम्ही 8.5 लाख रुपये भरा आणि आम्ही 1.5 लाख रुपये देतो. जर त्यांच्याकडे 8.5 लाख रुपये भरायला असते तर भिकाऱ्यासारखे 1.5 लाख रुपये यांच्याकडून कशासाठी घेतील लोक? म्हणून ही कर्जमाफी ही संपूर्ण झाली पाहिजे. राहिला विषय अजून, शेतकरी जे माल मटेरियल घेतात त्याच्यात औषध असन, परत आपण हे बियाणे वगैरे घेतो, खतं घेतो, याच्यावर जो GST लावतात तो GST cancel केला पाहिजे. इथून पुढे तो GST लावला नाही पाहिजे. अशा प्रमुख मागण्या आहेत. राहिलेल्या ज्या मागण्या आहेत रवी भाऊ सांगतील. माझे दोन शब्द संपवतो.
रोकोच्या निवेदन प्रसंगी शासनाला मी हे सांगू इच्छितो, आपल्या maharashtraची लोकसंख्या 14 कोटी आहे. साधारणतः 4 कोटी लिटर दुधाची आवश्यकता आहे. ॲक्च्युली दूध 2.5 कोटी लिटर आहे. जे काही 1.5 कोटी लिटर दूध एक्स्ट्रा तयार होते ते कुठनं होतं, शासनाने याचा अगोदर बघितलं पाहिजे. ज्यावेळेस दुधाला भाव 38 रुपये होता, 38चा 35 झाला, 35चा 30 झाला. आज ॲक्च्युअली भाव असतोय 3585ला 26 रुपये. 26मध्ये परत आता 2 दिवसापूर्वी 1 रुपया कमी करण्याचा निर्णय घेतला असं कळलं. परंतु हे होत असताना खाद्याचे भाव कुठल्याही प्रकारचे कमी नाही झाले. शासनाने याच्यावर नियोजन असं ठेवलं पाहिजे की ज्यावेळेस दुधाचे भाव वाढले तर खाद्य बी नियंत्रणात ठेवलं पाहिजे. या रस्ता रोको प्रसंगी शासनाला मी एवढंच विनंती करतो की दुधाला 40 रुपये दिल्याशिवाय शेतकरी जगू शकत नाही.
प्रतिनिधी राजेंद्र उंडे, news today 24, Rahuri, Ahmednagar.